नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. एम आय एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई अशी तिरंगा रॅली काढलेली होती. या रॅलीच्या दरम्यान वाटेत जिथे जिथं छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख होता तिथे तिथे काळे फासण्यात आले. शरद पवार गटाचे नेते आणि खासदार अमोल कोल्हे यांनी या घटनेचं समर्थन केलं. नावं बदलायची काय गरज होती, नामांतर करून विकास होणार आहे का, असे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले होते. म्हणजे या घाट घटनेचं गांभीर्य त्यांनी कमी करायचा प्रयत्न केला. आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवावर जगत यांनी आपल्या पोटाची खळगी भरली, आम्हा पैसा, प्रसिद्धी, खासदारकी सुद्धा मिळवली. त्या आमच्या राजाची अमानवीय पद्धतीनं हत्या करणारा क्रूर कर्मा औरंगजेब, त्याचं नाव बदलून विकास होईल का, असा दिव्य प्रश्न खासदार साहेबांना पडलेला आहे. सर्वप्रथम हिंदू धर्मातली ही जी डावी वाळवी आहे ती आधी आपण साफ केली पाहिजे. नामांतर करून विकास होईल का, या प्रश्नाचं साधं आणि व्यावहारिक उत्तर आपण जाणून घेऊया. डावे नेहमी अमेरिका, इंग्लंड अशी उदाहरणं देत असतात. त्यांच्या मते अमेरिका, इंग्लंड यांनी आपला धर्म, संस्कृती याचा त्याग केला म्हणून आज ते देश विकास करू शकले. पण खरोखरच असं आहे का? एम्बुराक्म, युफोविर्क, Jorvik, York, United States of America एवढा मोठा अमेरिकेनं नामांतराचा प्रवास केलेला आहे. युरोलिओपोंट, ग्रांट ब्रिज, केंटाब्रिजिया, केम्ब्रिज असं नामांतर इंग्लंडमध्ये झालेलं आहे. म्हणजे डाव्यांच्या लाडक्या अमेरिका, इंग्लंड यांनी नामांतर केलं म्हणून त्यांचा विकास व्हायचा कुठं थांबलेला नव्हता. अमेरिगो वेस्पुसीच्या नावावरनं अमेरिकेला, त्या देशाला अमेरिका असं नाव पडलं. कोलंबसनं अमेरिकेचा शोध लावला असा इतिहास आपल्याला लहानपणापासूनच शिकवला जातो. पण अमेरिगो वेस्पुसी, कोलंबस ह्यांच्या पूर्वी जे लोक तिथं राहत होते ते लोक आज कुठेही नाही आहेत. त्यांचा धर्म, संस्कृती नामशेष झालेले आहेत. मूळची जी ऑस्ट्रेलियन संस्कृती आहे ती सुद्धा आज कुठेही अस्तित्वात नाही आहे. ऑस्ट्रेलिया, अमेरिका या देशामधले मूळ रहिवासी फारसे आता राहिलेलेच नाही आहेत. त्यामध्ये ब्रिटिश आणि अन्य युरोपियन लोकांचाच भरणा जास्त आहे. युरोपीय लोकांनी अमेरिका, ऑस्ट्रेलियावर आक्रमण केलं, तिथल्या लोकांची हत्या केली, त्यांचा धर्म, संस्कृती सर्व काही नष्ट करून टाकलं. जे देश आपला धर्म, संस्कृती वाचवू शकले नाहीत ते जगाच्या पाठीवर आज तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाहीत. जे देश आपला धर्म, संस्कृती वाचवू शकले आणि शक्तीनिशी उभे राहिले त्यापैकी भारत एक होता. इस्लाम, ख्रिस्ती आणि अन्य परकीय आक्रमक हे काही निव्वळ भारताची संपत्ती आणि पैसा लुटायला आलेले नव्हते. भारताकडं नालंदा, तक्षशिला अशी ज्ञानसंपन्न करणारी विद्यापीठे होती. नालंदाचं जे विद्यापीठ आहे ते सहा महिने जळत होतं.
एखादा देश जर पूर्ण उद्ध्वस्त करून टाकायचा असेल आणि आगामी पिढीला ताठमानेनं उभं राहू द्यायचं नसेल तर त्या देशाच्या धर्म आणि संस्कृतीवर सुद्धा आघात करावा लागतो. एखादा देश युद्ध न करता कसा उद्ध्वस्त करायचा असा विचार करत केजीबीनं त्रिसूत्री तयार केलेली होती. रशियाची गुप्तहेर संघटना होती केजीबी, आता ती अस्तित्वात नाही आहे, पण त्यांनी जी त्रिसूत्री तयार केली ती आजसुद्धा तशीच चालू आहे. जगभरातले डावे ती त्रिसूत्री आपापल्या देशामध्ये वापरत असतात. डिमॉरलायझेशन, डिस्टॅबिलायझेशन, क्रायसिस, न्यूनगंड, अस्थिरता आणि संघर्ष. ही त्रिसूत्री अशा पद्धतीनं तयार केली होती की एखाद्या देशात जर ती लागू झाली तर तिथली पिढी ही संस्कृतीवरच नाही तर आपल्या देशाच्या मातीवर सुद्धा संशय घेईल, इतकी ती वाईट पद्धतीनं म्हणजे त्याचा प्रभाव पडत होता. युरी बेझमेनो नावाचा एक केजीबी एजंट होता, त्याला भारतात पाठवलं. केजीबीनं आपला प्रयोग भारतावर करायचं असं ठरवलेलं होतं. तो भारतात आला, त्यानं इथल्या धर्म संस्कृतीचा अभ्यास केला आणि तो इथल्या संस्कृतीच्या प्रेमात पडला. आपण या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला आलोय याचं त्याला वाईट वाटलं. डावे आपल्या स्वार्थासाठी सामान्य माणसाला कसं बर्बाद करतात ह्याची प्रचिती त्याला आले आली म्हणून त्यानं केजीबी सोडून दिली. त्या काळात तशी केजीबी सोडता येत नव्हती. तो भारतातच स्थायिक झाला, पण त्याचे साथीदार त्याला शोधत इथं भारतात आले म्हणून त्याला कॅनडाला पलायन करावं लागलं. तिथंच राहून त्यांनी बरीच पुस्तकं लिहिली. त्यामध्ये सगळी त्यांना आपल्या केजीबीची कार्यपद्धती उघड केलेली आहे. पुढे नव्वदच्या दशकामध्ये हाच युरी बेझमेनो कॅनडामध्ये एका फुटपाथवर मृतावस्थेत सापडलेला होता. जे काम पूर्वी परकीय आक्रमकांनी केलं तेच काम आज डावे भारतातले डावे करतात. फक्त भारतच नाही तर जगामध्ये जे जे देश आपला धर्म संस्कृती यांचं जतन करत आहेत त्यांना बर्बाद करण्याचं काम डावे करत आहेत. मासाहेब जिजाऊ पुनवडीला पुणे असं म्हणायच्या. त्या पुण्याचं फैजाबाद आणि रायगडचं इस्लामगड औरंगजेबाला करायचं होतं. जर तो आपल्या षडयंत्रामध्ये यशस्वी झाला असता तर आज पुणे आणि रायगड ही पूर्वीची नावं पुन्हा धारण करायला लबाड कोल्हेंनीच विरोध केला असता. हिंदू पदपातशाह छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राज्यव्यवहार कोश तयार केला. सगळे परकीय शब्द पिटाळून लावले. इस्रायलसारखा एक चिमुकला देश ज्यानं नामशेष झालेली हिब्रू भाषा परत जिवंत केली. देशाचा विकास हा निव्वळ इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, ब्रिज यामुळे होत नसतो. जे देश आपला धर्म, संस्कृती याचं जतन करू शकतात तेच देश आपला विकास करू शकतात. ज्या देशांना आपला धर्म, संस्कृती जपता आली नाही ते आज जगाच्या पाठीवर कुठेही आपल्याला बघायला मिळत नाहीत. उत्तर प्रदेशामध्ये मायावतींचं जेव्हा सरकार होतं तेव्हा त्यांनी परंपरागत चालत येणारी आठ शहरांची नावं बदलून टाकली. पुढच्या काळामध्ये अखिलेश सरकारनं सुद्धा हेच केलेलं होतं. त्यावेळी भारतातल्या कुठल्याही डाव्याला असा प्रश्न पडला नाही की नामांतर करून विकास होईल का किंवा कुणाला नोकरी मिळू शकते का, असा प्रश्न त्यावेळी कुणी उपस्थित केला नव्हता. छत्रपती संभाजीनगरला या नावाला काळं फासण्यात आलं तर त्याबद्दल शंभूराजांच्या नावानं सुरू असलेल्या गल्लाबुरू संघटना आणि राजकारणी चकार शब्द बोलायला तयार नाहीयेत.
एम I एमच्या कार्यकर्त्यांची अवस्था मी समजू शकतो. आम्ही या देशावर आठशे वर्ष राज्य केलं, अशा मानसिकतेतनं उभा राहिलेला हा पक्ष आहे आणि त्यांच्या या मानसिकतेला छत्रपती शिवशंभू या पितापुत्रांनी मुळापासून हादरवून सोडलेलं होतं. काही लोक शरद पवार यांना भेटले आणि छत्रपती संभाजीनगर याचं नाव पुन्हा औरंगाबाद आणि अहिल्यानगरचं नाव पुन्हा अहमदनगर करावं अशी मागणी त्यावर केली होती आणि त्याला साहेबांनी अपेक्षेप्रमाणे सहमतीसुद्धा दर्शवली.
नगर शहर आणि जिल्ह्यामध्ये मविआचे आमदार निवडून द्या, अहिल्यानगरचे पुन्हा अहमदनगर करण्याविषयी सकारात्मक विचार करू असं आश्वासन शरद पवारांनी दिलंय. छत्रपती संभाजीनगरचे औरंगाबाद आणि अहिल्यानगरचं अहमदनगर करण्याबाबत मुस्लिम नेत्यांसोबत बैठक झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. शरद पवार जामखेड दौऱ्यावर होते आणि याच वेळी अनेक मुस्लिम नेत्यांनी अहिल्यानगर नको अहमदनगर हवं असा नारा दिला होता. याच नेत्यांसोबत शरद पवारांची बैठक झाली आणि यावेळी पवारांनी हे आश्वासन दिल्याचं आता समजतंय. यासोबतच शरद पवारांनी महाविकास आघाडी याबाबत सकारात्मक विचार करेल असंही म्हटलंय. राज्यामध्ये विधानसभेच्या तोंडावर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या नामांतराचा मुद्दा आता चांगलाच चर्चेत.
अहमद औरंगजेब याच्याशी आपला काय संबंध आहे? शंभूराजे आणि अहिल्याबाई यांच्या नावाचं तुम्हाला वावडं काय आहे? पूर्वीची नावं परत ठेवली तर तुम्हाला नोकरी भेटणार आहे का? तुमच्या व्यवसायामध्ये काही वाढ होणार आहे का? ही शहरं स्मार्ट सिटी होणार आहेत का? ज्यांना औरंगाबाद, अहमदनगर ही नावं परत हवी आहेत त्यांना अमोल कोल्हे आणि शरद पवार गटाच्या नेत्यांनी असे प्रश्न विचारावेत. चीन, जपान, इंडोनेशिया, इस्रायल याच्या पाठोपाठ भारतसुद्धा आज विकासाच्या दिशेनं चाललेला आहे. या सर्व देशांनी आपला धर्म, संस्कृती याचं संरक्षण केलं, ती टिकवून ठेवली. भारतासारखा देश ज्याला प्राचीन सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे, दहा हजार वर्षापासून आपण जगाला मार्ग दाखवतोय. आज सगळे जग भारताकडे आशेनं बघते की हाच भारत देश आपल्याला दिशा दाखवेल असं त्यांना वाटत आहे. जो समाज, देश आपला धर्म, संस्कृती सोडून विकासाच्या मागं लागतो तो विकास कधीही टिकू शकत नाही. यातनं जो विकास निर्माण होतो तो नागडा विकास असतो आणि असा विकास आपल्याला कधीही भिकेला लावू शकतो. जो समाज, देश आपली संस्कृती, आपली अस्मिता विसरतो तो आयडेंटिटी क्रायसिसकडे जातो आणि डावे सुद्धा तुम्हाला आयडेंटिटी क्रायसिसकडे घेऊन जात आहेत. आज या जिहाद्यांनी छत्रपती संभाजीनगर या नावाला काळं फासलेलं आहे. उद्या हे लोक तुमच्या घरात शिरतील. तुमच्या घरामध्ये छत्रपती शिवशंभूंची प्रतिमा लावलेली असेल तर त्या प्रतिमेला सुद्धा ते काळं फासून टाकतील. त्या प्रतिमा पायाखाली तुडवायला सुद्धा ते कमी करणार नाहीत. आज या रानडुकरांना आपण आवरलं नाही तरी पुढे काय हैदोस घालू शकतात याची कल्पना करा. जाता जाता फक्त एवढंच सांगेन की सर तनसे जुदावाल्या रानडुकरांना आपण आपलं भवितव्य ठरवू द्यायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.